सांगलवाडी येथे एका बंद घरात 66 वर्षीय वृद्ध महिलेचा मृतदेह सडलेल्या अवस्थेत मिळून आला. नर्मदा ज्ञानदेव कोळी सूर्यवंशी वय 66 असे मृत व्यक्तीचे नाव आहे. स्पेशल रेस्क्यू फोर्सची मदतीने अंत्यविधी करण्यात आला आहे. या घटनेची नोंद सांगली शहर पोलीस ठाण्यात झाली आहे. मयत नर्मदा कोळी सूर्यवंशी या महिला एकट्याच सांगलवाडी कोळी गल्ली येथे राहत होते. गेली 4-5 दिवसापासून ते घरातून बाहेर पडले नाहीत, परंतु आज 21 सप्टेंबर रोजी सकाळपासून त्यांच्या घरामधून दुर्गंधी येत असल्याने शेजारी राहणाऱ्या लोकांनी याची माहिती सांगली शहर पोलिसांना कळवली. सांगली शहर पोलीस ठाण्याचे कर्मचारी, अधिकारी यांनी पाहणी करून घटनास्थळी स्पेशल रेस्क्यू फोर्सला सकाळी 11:30 वाजता पाचारण केले. घटनास्थळी स्पेशल रेस्क्यू फोर्सने घटनास्थळाची पाहणी केली असता मृतदेह पूर्णपणे सडलेल्या अवस्थेत होता. दुर्गंधी उडली होती. तरी देखील स्पेशल रेस्क्यू फोर्सचे महेश गव्हाणे, कैलास वडर, अनिल बसरगट्टी आणि सदाशिव पेडेकर यांनी मृतदेह घराबाहेर काढला आणि अंत्यविधीसाठी घाटावरती हलवण्यात आला.
दिगंबर बापूसू कोळी, राहणार कोळीवाडा, सांगलीवाडी तरुण मराठा वाहिनी समोर. मी राहणार कोळीवाड्यामध्ये. माझ्या शेजारील नर्मदा ज्ञानू कोळी हे 2-3 दिवसापूर्वीपासून आले नसल्याने आम्ही पाहिले असताना तिथे वास येत असताना आम्ही जाऊन बघितलं. साधारण त्यांचं वय एक 65-66 होतं आणि त्यांना कळाल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला पण कळवलं. पोलीस स्टेशन पण येऊन पाहून गेले. परत त्यांच्या नातेवाईकाला कळवलं. नातेवाईक त्यांचे भाचा, दोन्ही भाचा आलेले आहेत, त्यांना सांगितलं अशी परिस्थिती झालेली आहे. त्यानंतर आम्ही तुम्हाला रेस्क्यूला कळवून या गोष्टी पुढं आम्ही केलेले. आम्ही सदर रहिवासी असून पोलीस स्टेशनला संबंधित माहिती दिली. पोलीस येऊन पाहणी करून गेले असताच आम्ही नातेवाईकांना बोलवून घेऊन पुढील त्यांची काय असेल ती त्यांची चौकशी वगैरे करून पोलीस गेलेले आहेत.